संचालक हेरम ट्रॅव्हल्स गेल्या छत्तीस वर्षापासून आम्ही हे हेरम ट्रॅव्हल्स कंपनी चालवतोय छत्रपती संभाजीनगर स्थित करोनानंतर जे आता आपण बोलणार आहोत मानस सरोवर कैलास मानस सरोवर यात्रा जी हिंदू धर्माची सगळ्यात पवित्र यात्रा ही मानल्या जाते करोनानंतर दोन हजार एकोणीस पासून चायनाने ही यात्रा बंद केली होती कारण कैलास पर्वत जो आहे हा तिबेट प्रांतात येतो आणि तिबेट प्रांत हा चायनाच्या अधीन आहे त्याच्यामुळे हे चायनाचं याच्यावर सगळं वर्चस्व असल्यामुळे चायनाने ही चायना चायना यात्रा बंद केली होती आत्ता दोन हजार पंचवीसला अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसला त्यांनी डिक्लेअर केलं की कैलास महोत्सव यात्रा सुरू करण्यात येत आहे ही यात्रा दोन पद्धतीने चालते त्याच्यामध्ये एक होती भारत सरकारच्या सरकार तर्फे भारत सरकारतर्फे तुम्हाला पहिले ॲप्लिकेशन्स त्यांना त्यांच्या कुमाऊ निगमच्या पोर्टलवर कराव्या लागतात त्याच्यात त्यांचं लकी ड्रॉमध्ये ते साडेसातशे नावं काढतात त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना दिल्लीला बोलवून त्याची मेडिकल टेस्ट केली जाते मेडिकल टेस्टमध्ये जे पास होतात तेच यात्रेला जाऊ शकतात दुसरी पद्धत आहे जी प्रायव्हेट लोकं जे प्रायव्हेट कंपन्या नेपाळ मार्गे नेपाळ मार्गे यात्रा तशी सुखकर आहे आणि आता रस्ता पूर्ण दार्चेनपर्यंत बसने तुम्हाला जाता येतं नेपाळ मार्गेट ने पण दोन पद्धतीने चालते एक पद्धत आहे हेलिकॉप्टर विमान आणि हेलिकॉप्टर आणि दुसरी आहे बाय रोड नेपाळमधून तुम्हाला काठमांडूहून नेपाळगंज नेपाळकडून सिमिकोट असं विमानाने जावं लागतं आणि सिमिकोट ते हिलसा हेलिकॉप्टरने आणि हिलसाहून तुम्हाला फोटो बाय बस दार्चेन बेस कॅम्पपर्यंत जाता येतं तिथं तीन दिवसाची पाई परिक्रमा दुसरा रस्ता होता की काठमांडूहूनच बाय बस पाया केरूळ सागा मानस सरोवर आणि तिथून तुम्हाला दारशे हा पूर्ण बसने होतो आणि परिक्रमा तीन दिवसाची पाहिली पण ह्या वर्षी गव्हर्नमेंटने उशिरा सगळं दिल्यानंतर आणि काही रिस्ट्रिक्शन्स नाही प्लस वेदर कंडिशन त्याच्यामुळे हेलिकॉप्टर्स किती उरतील आणि ती यात्रा किती सक्सेस राहील याच्यावर डाऊट आहे पण बाय रोड जे चालले आहेत ते हे बाय रोड आरामशीर यात्रा कैलाशी यात्रा पूर्ण करून येऊ शकता या यात्रेमध्ये त्याला एक महिना पहिले ताणी सहनिंगायच्या एक महिना अगोदर सगळ्यांच्या पासपोर्टची झेरॉक्स आणि एक एक फोटो देऊन ॲप्लिकेशन करावं लागतं ही ती यात्रा तिबेट टुरिझम आणि लासामध्ये लासा स्थित तिबेट टुरिझम आणि चायना गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये ही यात्रा चालते तर सगळ्यांचे पासपोर्ट आणि फोटो आम्हाला लासाला टि तिबेट टुरिझमला द्यावे लागतात ते नंतर एक परमिट अप्लाय करतात हे परमिट घेऊन दिल्ली स्थित चायना एम्बसीला विजासाठी अप्लाय करावा लागतो हो ते चार दिवस घेतात आणि चार दिवस घेतल्यानंतर विजा मिळतो विजा घेऊन आपण ही पुढे यात्रा कम्प्लीट करू शकतो या यात्रेच्या दरम्यान काठमांडूला तर सगळं सगळं व्यवस्थित असतं पण बाकी ही यात्रेमध्ये तुम्हाला अंदाजे तुम्ही एकोणीस हजार पाचशे फुटापर्यंत जातात त्याच्यामुळे शारीरिक क्षमता ही असणं फार जरुरी आहे खर्च हा अतिशय जास्त आहे अंदाजे तीन लाखाच्या आसपास तुम्हाला हा टूरचा खर्च यात्रेचा खर्च जातो आणि यात्रेचा खर्च तीन लाखावर गेल्यानंतरही तुम्हाला इथे सोयी ज्या आहेत या सर्वसाधारण सोयी जसं काठमांडू निघाल्यानंतर बॉर्डरवर साधं सिंपल हॉटेल असतं तिथून पुढे सागा गावात गेल्यानंतर थोडंसं डिलक्स कॅटेगरी आहे मानस सरोवर आणि परिक्रमेच्या दरम्यान आश्रमामध्ये मुक्काम असतो ज्याच्यामध्ये कॉमन टॉयलेट आणि सात ते आठ जणं दहा जणं तुम्हाला एकेका वेळेस रूममध्ये थांबावं लागतं एरिया हळूहळू जसं तुम्ही बॉर्डर जातात तुम्ही दोन हजार फुटावर दोन हजार मीटरवर जातात बॉर्डर क्रॉस झाले तुम्ही अठ्ठावीसशे मीटरवर जातात त्याच्यापुढे तुम्ही साडेचार हजार मीटरवर जाताय आणि मानस सरोवरला तुम्ही जवळपास साडेचार हजार सहाशे दहा मीटरवर येऊन कैलास परिक्रमेमध्ये तुम्हाला एक पाच हजार सहाशे साठ किलो मीटरपर्यंत तुम्हाला वरती हाईटला पोचावं लागतं तर हे हळूहळू जरी जात असलो तरी एरिया जो आहे हा सगळ्यात शुष्क एरिया म्हणजे सगळ्यात ड्राय एरिया आहे आणि थंडी प्रचंड असते गाठ वारा प्रचंड असतो तर ह्या यशस् ही यात्रा घेत जावं लागतं ही यात्रा म्हणजे जिथे साक्षात शिवचं स्थान मानल्या जाते कैलास पर्वत हा हो साक्षात शिवचं स्थान आहे आणि मानस सरोवर मानस सरोवरला मानस सरोवर का म्हणतात तर ब्रह्मदेवाची इच्छा ब्रह्मदेवाचा मानस होता त्या मानस त्या कल्पनेमधनं त्याच्या इच्छेनुसार तो तलाव तयार झालेला आहे वरच्या एरियाला ब्रह्मलोक म्हटलं जातं तर मधला नाभी भाग जो आहे त्याला वैकुंठधाम म्हणतो वै वैकुंठ लोक म्हटलं जातं जो तुमचा स विष्णूचं स्थान मानलं जातं तिथे विष्णू एका शेष नागावर बसून तिथे अवस्थेला आहे असं म्हणलं जातं आणि त्या मानस सरोवर एवढा हे सगळं पाठ केल्यानंतर तुम्ही त्रिलोकात जाता त्रिलोक म्हणजे जिथे कैलासाचा वास आहे ही यात्रा करणं किंवा परिक्रमा करणं कैलासाचं दर्शन घेणं आणि मानसवरांमध्ये अंगवाळ करणं म्हणजे तुम्हाला एक फार मोठं पुण्य मिळतं दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची की या यात्रे ही यात्रा केल्यानंतर आपल्या घरामधले जे कोणी पूर्वज वगैरे जे आहेत ज्यांना मोक्षप्राप्ती झालेली नाही आहे त्यांना मोक्षप्राप्ती होते तसंच आपल्या मरणोत्तर आपल्यालाही मोक्षप्राप्ती मिळते याच ठिकाणी जैन धर्मगुरूंचं फार मोठं स्थान आहे जैन तीर्थनकार तीर्थनकारांचे जिथे स्थान आहे ज्यांना तिथं मोक्षप्राप्ती झालेली आहे पहिले जैन तीर्थंकार त्यांना तिथे मोक्षप्राप्ती झालेली आहे याच ठिकाणी मानस सरोवरचा कुठलाही आतमधला सरोवरचा दगड उचलला तर तो शिवस्वरूप मानला जातो म्हणून या यात्रेला एक खूप महत्व आहे आणि ही यात्रा जे ओम तत्वाला मानतात ओम या बीजातत्त्वाला मानतात हिंदू बौद्धिस्ट हे लोक ही, ही, ही यात्रा करतात काठमांडूपासून काठमांडूपर्यंत चौदा दिवसाची यात्रा असते काही काही जण तेरा दिवसातही करतात आम्ही चौदा दिवसात करतो या यात्रेदरम्यान कोणालाही हार्ट पेशंट किंवा अस्थमॅटिक जे असेल त्यांना अलाउड नाही आहे आणि सरकारने एक नियम तयार करून दिलेला आहे की अठरा वर्ष ते एकोणसत्तर वर्षापर्यंतचे लोक ही यात्रा करू शकतात आता राहिली यात्रेमध्ये तुम्ही कैलासचं दर्शन होतं कैलासचं दर्शन ते यमद्वार दर्शन होतं जे यमद्वार असं म्हटलं जातं की या दरवाजातून ज्यावेळेस जातो सदेह त्यावेळेस आत्मा हा फक्त स्वर्गात विलीनवारे जातो आणि देह हा यमद्वारच्या खाली बाहेर राहतो त्यावेळेस पांडव गेले होते स्वर्गात तिथे ह्याच दरवाज्याने गेले होते त्यांनी त्यांच्या देहाचा त्याग करून ते फक्त त्यांचा आत्मा हा स्वर्गात विलीन व्हायला गेला होता अशी या दरवाजाची आख्यायिका आहे ही प कैलाशी परिक्रमाई तीन दिवसाची असते ज्याच्यामध्ये बावन्न किलोमीटरची परिक्रमा आहे पण सगळेजणं यमतवाळपर्यंत म्हणजे आठ किलोमीटर पहिले सोडतात तिथपर्यंत आणि सहा सात किलोमीटर अलीकडे पिकअप करतात जवळपास चौदा किलोमीटर पंधरा किलोमीटर कमी होतात तर अडोतीस ते एकोणचाळीस किलोमीटरची ही परिक्रमा पायी किंवा घोड्याने घोड्याचे चार्जेस तीन हजार युवान आहेत तीन दिवसाचे एक युवान म्हणजे बारा रु रू, भारतीय रुपये आणि गव्हर्नमेंटने जो दिलेला नवीन नियमे जो तिबेट ट्रिझूमने नवीन नियम टाकला आहे जे लोक परिक्रमेला घोडा घेतील त्यांना कंपल्सरी एक हेल्पर बरोबर घ्यावा लागेल आणि त्याची बाराशे युवान चारशे म्हणजे बेचाळीसशे युवान तर तिथला खर्च विमानाचा तिकडचा खर्च आणि घोड्याचा खर्च झाला तर तीन लाखापर्यंत मी स्वत आठव्यास परिक्रमा केलेली पन्नासच्या पेक्षा जास्त ट्रिप्स माझ्या कैलासला झालेल्या आहेत त्याच्यामुळे आम्ही या परिसराशी अतिशय समजूत आहे सगळं आपल्या या परिस्थितीवर मिळता जुळत आहोत आणि परिचित चांगलं असल्यामुळे आम्ही लोकांच्या चांगल्या यात्रा घालवू शकतो काय काय सुविधा दिली जाणार आहे काय काय सुविधा आता आम्ही सगळ्यांना काठमांडूला बोलवतोय कारण काही औरंगाबादहून आपले छत्रपती संभाजीनगर मार्गे विमानाने येऊ शकतात जिचं आमचं ऑफिस आहे नाशिक आहे लातूर आहे पुणा आहे तर इकडचे लोक काही जण मुंबई प्रेफर करू शकतात लातूरवाले हैदराबाद करू शकतात त्यामुळे आम्ही कोणाला फ्लाईटचं कंपल्शन केलेलं नाही काहींचं बजेट नसतं तर ते ट्रेनने पण येऊ शकतात गोरखपूर मार्गे गोरखपूरपर्यंत तिथून बॉर्डरपर्यंत बसने तिथून परत काठमांडूला बसने येऊन त्यांचं थोडंसं बजेट त्यांचं फ्लाईटचं जे वीस एक हजार रुपये तिकीट दाखल ते चार पाच हजार त्यांचं काम होऊ शकतं सर तरी यात्रा केव्हापासून सुरू ही यात्रा चालू होते मे पासून ते पर्यंत चालू या यावर्षी त्यांनी मेला दिलेलं आहे आता पहिला ग्रुप जो जाणार आहे पंचवीस जूनला एंटर करणार आहे पंचवीस जूनला नेपाळपासून निघणार आणि मध्ये सव्वीस जूनला एंटर करेल आमचा आमच्या कंपनीचा म्हणजे पर्सनली हेरमचा ग्रुप जो आहे हा दहा जुलै तीन ऑगस्ट एकवीस ऑगस्ट एक आणि सात सप्टेंबर अशा डेटचा आहे त्यातली दहा जुलैची आमची बॅच फुल झालेली आहे तीन ऑगस्टला जवळपास बुकिंग भरत आलेलं आहे आणि एकवीस ऑगस्ट आणि सात सप्टेंबरचं सा पूर्ण बुकिंग ओपन आहे चालू आहे म्हणजे किती फेऱ्या होतील तुला कुठला फेर की चार फेऱ्या होत्या आता एकूण किती यात्रे करू जातील आता पहिल्या ग्रुपमध्ये आमचे चौतीस लोक चाललेले आहेत दुसऱ्या ग्रुपमध्ये अंदाजे तेवढेच जातील तिसरा आणि चौथा तिसऱ्या ग्रुपला थोडस दिवाळी वगैरे आहे आणि दुसऱ्या ग्रुपला गर्दी जास्त आहे कारण एक पौर्णिमेची तारीख येते या ठिकाणी पौर्णिमेला दर्शन करणं एक वेगळं साधारण पद्धत जे आहे फार महत्व आहे त्याचं त्याला असं म्हटलं जातं की पौर्णिमेला याच्यात जो चंद्र हे जे मिळतं तुम्हाला की कैलासचं दर्शन हे अतिशय सुंदर असतं आणि पौर्णिमेचं दर्शन घेणं खूप मोठं पवित्र असतं तसं तर असंही म्हणत की त्यावेळेस देवदेवता देव आंघोळीला येणं वगैरे पण तसं जर म्हटलं तर देवदेवता देव दररोज ब्रह्ममुर्तात त्या मानसरोवर आंघोळीवर येतात काही तारे तुटून पडलेले दिसतात तर तसं आम्ही ट्रीपमध्ये प्रत्येकाला दोन अडीच वाजता घेऊन जातो जिथे मानसरोवर आणि मुहूर्तात त्यांना आम्ही तिथला ते नजाराही दाखवतो